आहे ना, धुळीची कणचा 16 पार्ट म्हणजे परमाणू असतं. आणि मग हा सगळा चार्ट, 8 परमाणू is equal to 1 तरसा Renu, 8 तरसा Renu is equal to 1 Renu, 8 Renu is equal to 1 वल्गरा, 8 वल्गरा is equal to 1 लिख्या, 8 लिख्या is equal to 1 युगा, 8 युगा is equal to 1 Yuva, 8 Yuva is equal to 1 अंगुला, 24 अंगुला is equal to 1 हस्ता, 8 हस्ता is equal to 1 दंडा, 1000 दंडा is equal to 1 क्रोसा, 4 क्रोसा is equal to 1 योजना. 1 योजना म्हणजे सगळ्यात टॉप युनिट असतं मेजरमेंटमध्ये संस्कृतमध्ये. तर मग आणि मग एन्शंट टाईममध्ये खूप सारे सायंटिस्टनी खूप सारे सिस्टम्स इन्व्हेंट केलेत, पण त्याच्यामधले काहीच पॉप्युलर असतात. ते त्याच्यामधले हे तीन इथे दिलेले आहेत. FPS system used in Britain, हे ब्रिटनमध्ये यूज होतं. CGS system, हे जे सिस्टम आहे ते हो.
मेजरमेंटची सिस्टीम आहे का ही?
आणि ही जे CGS system आहे ते एक्सपेरिमेंट्समध्ये यूज होतं. आणि MKS system used in France, हे फ्रान्समध्ये यूज होतं. आणि इथं मी तेच सांगितलेलं आहे जे हे परमाणूचं मी सांगितलं आहे. आणि टायडनल इफेक्ट म्हणजे जेव्हा रूममध्ये अंधार असतो आणि थोडीशी लाईट येते विंडोमधून, सनलाईट, तर जे बारीक बारीक आपल्याला दिसतं, ते जे डोळ्यांना दिसतं, त्याला म्हणतात tidal effect. The radius of the earth 800 yojanas, म्हणजे मध्य जो आहे अर्थचा आपला तो 800 योजनाज आहे. आणि सरकमफरन्स म्हणजे अर्थचा पेरिमीटर शोधायला आपल्याला ते 800 योजनाजला 10नी मल्टिप्लाय करायचं असतं. आणि त्याचा फॉर्म्युला आहे पाय डी किंवा पाय आर पाय 2 आर. आणि मग वन दंडा, हा जो दंडा आहे तो 1 दंडा is equals to 1 meter approximately. आणि वन परमाणू म्हणजे 50 आर्मस्ट्रॉंग असतो. आणि हे जी मी पूर्ण तुम्हाला माहिती दिली आहे ते ऋग्वेद आणि सूर्य सिद्धांतामध्ये आधीच सांगितलेली आहे. धन्यवाद.